डायघर गावातील डम्पिंग ग्राउंडवर आज पहाटे धक्कादायक प्रकार समोर आला. मुंबईतील दीड दिवसाच्या गणपती विसर्जन झालेल्या शंभर ते दीडशे ट्रकमधील मूर्ती येथे विल्हेवाटीसाठी आणल्या गेल्या. या अमानुष कृत्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत गाड्या परतवून लावल्या. या घटनेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे तीव्र निषेध नोंदवण्यात आला आहे. जिल्हाप्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे म्हणाले, जन स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारे सरकारच जर आपल्या आराध्य दैवत गणरायाचा अपमान करत असेल तर तो महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही. जबाबदार अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल व्हायला हवेत. गणरायाचा अपमान करणाऱ्यांना जागेवर आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनीही संताप व्यक्त करून म्हटलं की, गणपती बाप्पा हे महाराष्ट्राच्या घराघरात पूजले जाणारे आराध्य दैवत आहेत. विसर्जनानंतर मूर्तींचा अवमान हा धार्मिक भावनांचा अपमान आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत. या असंवेदनशील शासनाचा विसर्जनाचा दिवस लांब नाही.
थोडा थोडा ले ले आगे.
तुम्ही आणलायत गाड्या? काय हे?
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आपल्याला ज्या पीओपी मूर्त्या आहेत आपल्या गणपतीच्या, त्या मूर्त्या आपल्याला समुद्रात फेकायच्या नाहीयेत, सहा फुटापेक्षा छोट्या मूर्त्या.
हम्म.
तर आपल्याला डायरेक्शन्स अशा आहेत की अ, ह्या ऑर्डर्स आपल्याला एक दहा दिवसापूर्वी मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण मग आपला हा प्लांट आहे तर तिथं आपण स्टोअर करणार आहोत दहा दिवसाच्या मूर्त्या येतील त्या. त्याच्यानंतर आपले काही प्लान्स आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला मोस्टली आपण कलश बनवू, निर्माल्य कलश, आणि ते सगळ्या मंडपांना परत
अ, तोपर्यंत ह्या मूर्त्यांची विटंबना होणार नाही का?
विटंबना आता जे प्रोसेसिंग मला मी स्वतः त्या बाबतीत आम्ही स्वतः तेवढेच सेन्सिटिव्ह आहोत.
हा सेन्सिटिव्ह एरिया आहे, बरोबर आहे? चुकीचं आहे ना, तुम्ही आमच्या आमच्या भावनांशी खेळता इथे.
नाही, आम्ही आम्ही त्या बाबतीत आम्ही पूर्ण काय.
आज जवळजवळ किती हजारो.
विघ्नहर्ता अशा श्री गणेशाचं आगमन संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात झालंय, परंतु या श्री गणेशाचं काल दीड दिवसाचं विसर्जन झालं. मुंबईत अनेक ठिकाणी कृत्रिम तलावात श्री गणेशाचं विसर्जन झालं आणि ह्या विसर्जन झालेल्या मूर्त्या काल मुंबई महानगरपालिकेने ठाणे येथील डायघर डम्पिंग येथे शेकडो ट्रकमध्ये ते हाणून त्या डम्पिंगमध्ये टाकले. आज आपण बघाल तर त्यांनी हिंदूंच्या भाव-, भावना दुखावल्या आहेत. अनेक मूर्त्या त्यांनी त्या डम्पिंगमध्ये टाकल्या आहेत. आज जे स्वतःला हिंदू, हिंदूंचं सरकार, हिंदूंचं सरकार असं म्हणून घेतात, आज त्या हिंदूंच्या सरकारनेच या श्री गणेशाची विटंबना केली आणि ह्याचाच आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे निषेध करतो आणि या-, जे कोणी या अधिकाऱ्याने हे कृत्य केलंय त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आम्ही इथले रहिवासी सर्व मागणी करतोय.